विश्वास नांगरे पाटलांवर तातडीने गुन्हा दाखल करा, तृप्ती देसाई यांचं वक्तव्य. विश्वास नांगरे पाटलांवर तातडीने गुन्हा दाखल करा, तृप्ती देसाई यांचं वक्तव्य. मी अंधश्रद्धाळू आहे, गणपती बाप्पा अपत्य देतो या केलेल्या वक्तव्यावरून त्यांनी समाजात अंधश्रद्धा पसरवण्याचं काम केलंय. तसेच गणपती बाप्पा अपत्य देतो हे वक्तव्य म्हणजे भिडे गुरुजींची पुनरावृत्ती आहे, असं त्यांनी व्यक्त केलं आहे.
विश्वास नांगरे पाटलांसारख्या जबाबदार पोलीस अधिकाऱ्यानं मी अंधश्रद्धाळू आहे, गणपती बाप्पा धन मागितल्यावर धन देतो, अपत्य मागितल्यावर अपत्य देतो अशा पद्धतीचं वक्तव्य करून जे आहे तो अंधश्रद्धा समाजामध्ये पोहोचवण्याचं जे आहे ते काम केलेलं आहे. आणि गणपती बाप्पावर आमची सुद्धा श्रद्धा आहे, आम्ही सुद्धा गणपती बाप्पाचे भक्त आहोत, परंतु अंध अजिबातच नाही. त्यामुळं जबाबदारी पोलीस अधिकारी म्हणून शपथ घेताना भारतीय राज्यघटनेच्या गाभा मूल्यांपैकी जो महत्त्वाचं मूल्य आहे वैज्ञानिक दृष्टिकोन, या मूल्यालाच त्यांनी तिलांजली देण्याचं काम केलेलं आहे. आणि राम कदमांनी केलेलं वक्तव्य असेल किंवा भिडे गुरुजींनी केलेलं वक्तव्य असेल, त्यानंतर आता विश्वास नांगरे पाटलांनी केलेलं विधान असेल, याच्यामध्ये सर्वांना समान कायदा आहे, त्यानुसार विश्वास नांगरे पाटलांवर कारवाई व्हावी. आणि अंधश्रद्धा निर्मूलन कायद्यान्वये तसेच भिडे गुरुजींवर जो गुन्हा दाखल झाला तसाच गुन्हा विश्वास नांगरे पाटलांवर सुद्धा दाखल झाला पाहिजे. गृहमंत्र्यांनी तातडीने विश्वास नांगरे पाटलांवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश द्यावेत, अन्यथा आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल. कारण सातारा जिल्ह्यामध्ये जिथं नरेंद्र दाभोळकरांनी चळवळ उभी केली तिथंच अशा पद्धतीचं वक्तव्य करून त्यांच्याच विचारांचा अपमान करण्याचा प्रयत्न सुद्धा जो आहे तो विश्वास नांगरे पाटलांनी केलेला आहे. त्यांच्यावर तातडीनं गुन्हा दाखल करावा अशी आमची मागणी आहे.